हाय गाईज, मी काजल आणि ही आहे. सो बॅचलर पार्टीसाठी आम्ही तयार झालेलो आहोत. असे आमचे मस्त शॉर्ट ड्रेस आहे. गिफ्ट आलेलं आहे. हे जे गिफ्ट आहे ना, हे काय मी तुम्हाला सांगेन, पण ते आधी पप्पा ओपन करताय. घ्या.
बाबा ये.
आमचं गिफ्ट जे आहे ते हे आबोलीला देण्यासाठी केलेलं ऑर्डर केलेलं होय आहे. आज नेमकी ती घरी नाही आहे ना, म्हणून आम्हाला ते ओपन करता येते आणि हे आम्ही तिला देणार आहोत सुंदर असं छान करून. आणि हे सगळं सरप्राईज आहे आमचं.
बरं, अबोली नसताना झालं ते.
आ म्हणूनच पप्पाला म्हटलं पटकन ओपन करा, म्हणजे मी हे फेकून देईल म्हटलं कागद सुद्धा, की कोणाच्या नावाचं गिफ्ट आलंय कळायला नको काय गिफ्ट आहे आणि कसं आहे.
अबोली नसताना झालं. Magic photo frame and mirror.
Two in one आहे त्याचा यूज. हे बघा, असा छान टू इन वन यूज म्हणजे हा नाही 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 हा मिरर आहे आणि याच्यात मग काहीतरी लागल्यानंतर आणखीन सुंदर दिसणार आहे.
हे चार्जिंग.
सो गाईस, जरा कनक आलेली आहे आणि मन्नूही आमच्या कामाला मदत करतोय. बॅचलर पार्टीची तयारी चालू आहे. फुगे फुगवून ठेवलेले आहेत. आपलं गिफ्ट कुठे आहे कनक? गिफ्ट छान आहे ना आपलं गिफ्ट आहे छान. आणि गिफ्ट बरोबर बघा मी दाखवते. हे बा, ब्राईड टुबीचा बलूनही आणलेला आहे, तोही फुगवून झाला. इथे फुगे आहेत, काही फुग्यांमध्ये बघा कसं करतोय आम्ही.
गेला.
हॅलो गाईज, चला आज आहे तुम्हाला माहिती आहे बॅचलर पार्टी, त्यासाठीची तयारी सुरू आहे आणि हे फुगे वगैरे सगळं फुलवणं चाललंय. ब्राईड टुबीचा खूपच सुंदर असा आम्ही फुगा आणलाय. हा हे सब रख दे माही. माझ्या आईला कामाला लावलंय, कारण आता दिवसभर साडी नेसली होती ना, तिला म्हटलंय घडी कर, हे कर, ते कर, ठेवते बिचारी आता. हे बा ब्राईड टुबीचा
नाही ग, नाही ग, नाही ग.
आणि असे बलून्स आहेत जे तिला आम्ही गिफ्ट देणार आहे. प्रज्ञाताई आले. हो, ये ये. आणि प्रज्ञाताई, सो कनक, मी, प्रज्ञाताई, कीर्तिताई, आम्ही चारही जणून तिला पार्टी देतोय आणि तिच्यासाठी छान स्पेशल केलंय. माझ्या सांगा टाकते का. आणि पुढचा नंबर पार्टीसाठीचा कनकचा आहे. सो भेटूया आता तयारी नंतरच. Bye bye. ए शांती बसा. हा, सो गाईज, पार्टीची तयारी सुरू झालेली आहे. खाली आम्ही चादरी टाकून घेतल्या. हे बा. हा हो, एकच मिनिट. हार्ट शेप मध्ये फुलांचं हे लावणं चाललेलं आहे. मेणाचे दिवे लावले, फुगे सुद्धा आहे. ए पांढरा फुगा कुठे येतो ज्याच्यात गुलाबाच्या पाकळ्या टाकलाय? हातात आहे ट्विस्टर. आणि ऐका ना, कुठेतरी इनिशियल म्हणून पी आणि आर करा, रचिता आणि प्रतीक.
मग इथे पी का? या साईडला पी, त्या साईडला आर.
हा, कुठेतरी इनिशियल म्हणून इथे पी आणि आर हार्ट शेप मध्ये, सॉरी हार्ट शेप तयार झालाय. ओके, ओके, आणि एवढ्या सगळ्यामध्ये मामी सुद्धा इंटरेस्ट घेत आहे आमच्यामध्ये. मामी, एखादा वेस्टर्न ड्रेस आणायला हवा असं वाटलं नव्हतं का?
कोणाला?
तुम्हाला.
मला आवडलं असतं. मी खूप विचार पण केला होता की आपल्याला पाहिजे, एक न्यायला पाहिजे होतं.
मग का नाही आणला?
मला वाटलं तुम्ही मला पार्टिसिपेट करणारच नाही तुमच्या कार्यक्रमात.
नाही, असं काही नाही आमचं. सो गाईज, सगळेजण तयारी करतात आहेत. चला, आपल्याला तयारी करायची आहे पार्टीची. म- या सगळ्यांना म्हटलं तुम्ही ड्रेस चेंज करा, कारण तिला वर आणताना डोळे झाकून आपण वर आणणार आहे. अं, फुगा इथे लावायचा आहे, सुई दोरा मी आणला आहे. केक घ्यायला जिजाजी गेलेले. पटकन पटकन तयारी करूया, चलो.
आम्ही तयार केलेला आहे पी आणि आर आणि दिल शेपचा आकार. पी आणि आर असे सुंदर तयारी. हे दोघं मस्त बलून लावतात की ज्याच्यामध्ये मस्तपैकी गुलाबाचे फुलं टाकलेले की जे तिच्या अंगावर पडणार आहेत. अबोलीच्या मामी आहेत आणि नभा आहेत.
ब्राईडचा गॉगल.
ओके, आणि हे पा, हे काय करताय तर मनूने घेतलंय अथर्वला डोक्यावर.
टियारा, केक आला, केक, केक आला.
केक is coming. वा वा वा, केक.
जिजूने फुगे पण आणले.
वा, thank you, thank you. फुगे बघा. फोक फोकस लाईट हवाय जिजाजी.
अजून फिरवा.
तो लाईट आहे ना, त्याला इथे उजेड यावा.
लाईट लाव, लाईट लाव.
त्यासाठी चाललंय. पहिला बटन दाबून आहे.
पहिला बटन दाब.
त्यासाठी जिजाजी मेहनत घेत आहे. त्यांनीच केक आणलाय, सगळं त्यांनीच केलंय. Thank you, खूप मोठा thank you. मध्ये जर एंट्री हवी असेल तर पासवर्ड आहे कुलकर्णी गुलाबाचं फुल. त्याशिवाय एंट्री नाही देत मला. पटकन करा मग.
काय करतोय? काय करतोय तू?
हा कोणता कलर आहे शंभू? कोणता कलर आहे? ए, कोणता?
ग्रीन.
शंभू, कोणता कलर आहे बेटा?
हे बघ, किती सुंदर तयारी केली आहे.
रेड कलर आहे का?
प्रतीक इथे हार्ट बनवलंय. इथे रचिता.
कसं तू कर. हे बघ, हे बघ शंभू, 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 हे बघ. तू कर, तू कर. तो दे, तो दे. कर, कर.
इथे चिटकवून ठेवलेत असं छानसं डेकोरेशन. अबोलीला याची काहीही कल्पना नाही. प्रतीकला सांगून ठेवलंय की तिला बिझी करून ठेव. बघा, ब्राईड टू बी हा पण बलून छान आणलाय. हो, हो. अरे बाप,
रुमाल माझ्याच घरात आहे.
अरे बाप रे,
रुमाल दे की.
माझ्याकडे नाहीये रुमाल.
त्या घरात नाही जायचंय मला. आधी तिच्या डोळे बंद राहतील, पट्टी राहील आणि तरच वरती. तुम्ही वर जावा तर बघतही नाही तुम्ही यार.
अगं, आम्ही डोळे बंद करायचे का?
असं म्हटलं नाही, मग मजा बघायला चला यार तुम्ही.
आम-
आम्हाला
काजल, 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 हिचे कपडे वरती आहे.
केसर इकडे कोणाचे?
अबोलीचे तिकडे मी आहे त्या कपड्यात बसलीये. जा तिच्याशी बोल जरा.
कोणता करायचं म्हणा.
रेडी
ओ बाप रे बाप.
कशी दिसते खरं खरं सांग.
तुम्हाला तुमच्या बायका.
माझे पॅन्ट कोणतरी घातली बाय, मोबाईल घेशील फक्त. शॉर्ट आहे ना? हो. खाली पॅन्ट नाही ना? घातली दुसरी. हा चालेल. चल. अगं हो ना ग.
हा हा फक
अगं जिना नाहीये बेटा, चल चला चला चला.
हम्म हा हम्म चल चल.
ए तिकडे तिकडे तिकडे.
तो रुमाल काढून टाकेल.
हो हो.
तुझा चष्मा माझ्याकडे आहे, मी देईल तो, पण सध्याच त्याची गरज नाहीये. ओके. तुला प्रतीक प्रॉमिस, डोळे जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत बंद ठेवायचे आहे.
हम्म
हा थोडी पुढे ये.
आता तुला इंटरेस्ट येणार आहे.
तुझे केस सांभाळ, दिवे चालू आहे दिवे.
प्रतीक प्रॉमिस, डोळे बंद आहेत.
फोटो फोटो पण काढत जा. फोटो काढायचा, फोटो कोण काढताय?
अगं तो दिसणार नाही खाली बसली आत्या. नाही कसं दिसेल?
घे मागे.
हो हो.
पाणी पाणी.
डोळे बंद, डोळे बंद,
ए प्रतीक प्रॉमिस आहे रे. हा आता सांगितलंय.
डोळे बंद.
प्रतीक प्रॉमिस आहे, प्रतीक प्रॉमिस आहे.
हा, डोळे बंदच ठेव अजून.
आ, अभी तू पोज दे दे एक अच्छी वाली, अच्छी वाली कहीं तरी दे.
हम्म
स्पाउट स्पाउट स्पाउट.
राजमामा थोडं इकडे सरका, लाईटा समोर उभे राहा, लाईटा समोर. बस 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 बस, लाईटा समोर उभे राहा.
हे उलटा गॉगल घातलाय का
बरोबर.
डोळे ओपन.
व्हेरी गुड. डोळे उघडा.
हा कट करायचा तुला.
हा
नाही ना, काहीच नाही, फूक नाही मारत.
काढून घ्या, हाताने काढून घ्या, हाताने काढून घ्या.
तुला फुकून घेण्याचं पहिले
बस बस.
Yes yes.
ए ए ए.
ए थांबा रे, केक कटिंग करायचं आहे. एक दोन तीन, हा चारही मेंबर आहोत. हा चला.
काय काय
Happy bachelor.
Happy bachelor party. ए
गाणं कोणतं पाहिजे आता सांग ना, तुम्ही सांगा
ए bride to be, bride to be.
जा की स्किप कर रे.
बंद झाला का?
ए, इकडे ये.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
काढून द्या.
आले. आले.
नाही. नाही नाही बॅचलर्स आहे फक्त.
आले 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 आले.
आम्ही बॅचलरच आहोत अजून.
आले आले फोटो.
थांबा, थांबा, केक
हा हा पीसन लिहिलाय का?
हो.
अरे, म्हणून चष्मा काढला पहिले. मस्त मस्त.
चष्मा ला.
करू. Three to one go.
काय वाजवा. नाही ग, Bachelors party.
बर्थडे नाही आहे.
Light hide करा ना तो.
ए ए घ्या ना यार. मी नाही आधी तू आहे.
हा हा आहे ना अथर्व. नाही हो, मुली पाहिजे.
ए थांबा, आमचा आणखीन एक सरप्राईज राहिलाय अजून, त्यामुळे ते
हम्म.
Thank you everyone.
ए, ते घ्या. ए, आता आमचं काय चाललंय?
आता हे गिफ्ट
आता ओपन करणार आहे आबोली.
Okay okay.
आता आबोली ओपन करणार आहे.
Cake cake cake.
Cake.
आणि गिफ्ट वर आपण लावून दाखवून घेतो.
सगळ्यांनी गिफ्ट बघा. रत- रत्ना हो, थोडी.
काढ.
आधी आधी तिला चेहरा बघू दे आधी.
आबू बघून घे. हो हो, छान छान, शांत बसा. कसं आहे?
मस्त आहे.
आरसा दिला आरसा.
हा तुझ्या नवीन फ्लॅट साठीचा आरसा आहे. तू आखे बंद कर.
हा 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 केला केला.
आता उघड.
आता फोटो बघ.
ये देखो गिफ्ट.
गुड. म्हणून फोटो मागत होती मला, फोटो दे, फोटो दे, फोटो दे. टू वन.
हा.
हे बघ, उंच धर आणि असा गोल फिर तू पण. गोल सगळ्यांना दाखव.
आ- हा, हळू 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 का.
हळू.
हळू बी, सगळ्यांना दिसू दे फोटो कोणाचे काय.
काय उदबत्ती फिरवते काय?
हा, अजून एकदा धरायचा काटा.
फिरव.
अजून एकदा.
अजून एकदा.
हळू हळू. ओके.
हा,
बघ.
येस.
अरे, फोटो बदलला. फोटो बदलला.
हा.
फोटो बदलला.
फोटो कसं काय बदलला?
नाही, मी पण बघितलं, म्हटलं खरंच फोटो बदलला.
फोटो कसं काय बदलला? सो हे तुला तू मिरर म्हणून पण युज करू शकते आणि म्हणूनच घेतलंय. आणि याला कॉर्ड पण आहे. तो डबा फेकून आहे.
चाबी
पण वर पण असतो तो, कॉर्डवर पण आहे. ए, हिचा एक याच्याबरोबर फोटो काढून
काढलाय.
आता काढते काढते.
सरळ कर ते, सरळ कर.
सरळ सरळ सरळ.
हा बोली.
हा तो आहे.
थांब थांब.
दिसतोय का शंभी? ओहो.
Very good.
ए बोले, हा बोले, ए बोले, इकडे घे म्हणजे सगळ्यांना फोटो येतो.
आम्ही घेतोय बरोबर. Very good.
अरे मयूर कुठे गेला? आणि
मयूरचा पण रोल होता बरं.
मयूर कुठे गेला?
मयूर कुठे गेला?
अरे झोपला असेल तो वेळेवरती कुठेतरी.
स्वप्नीला घे का बोली?
<laughs> साग-
ए बोली, स्वप्नीला घे. याला हिला
कुठे मयूर?
सगळ्यात पहिली गोष्ट, हे ऑर्डर अंकुर दादाने केलेलं आहे. जरी आयडिया माझी असली तरी ऑर्डर करणारा तो होता, फोटो बनवायला टाकणारा सुद्धा तोच होता.
हो का?
मग
फोटो काढा रे, फोटो. चला पोरांनो.
परत दे, परत दे, आत्याला दे.
फुगे फोडायची कॉम्पिटिशन आहे,
ओके,
थांबा थांबा थांबा.
फुगे फोडायचे आहे.
मम्मी मम्मी
सगळ्यांना दे.
सारंगाला गिफ्ट दाखव.
ऐश्वर्या काकू राहिली आहे,
सॉरी, हॅलो, हे बघ मामा आमचे.
बंद कर मग.
ए आबोली, गिफ्ट दाखव बेटा. मृणाल बोलते, पटकन गिफ्ट दाखव.
ए म्हणाल, हे बघ,
तू यायला पाहिजे होती म्हणा.
मृणाल, तू यायला हवं होतं यार, तू मिस केलंस आम्हाला.
हे बघ, हे बंद झालं आणि हे बघ आता.
तुम्हाला आमची पार्टी कशी वाटली? आम्ही खूप मस्त एन्जॉय केलेला आहे. खरं तर नंदा आणि भाऊजायांनी मिळून अबोलीला ही पार्टी दिली आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एन्जॉय करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.